नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आली नाही, तर आज आम्ही फायनली तल्यामध्ये आलो आहोत आणि छोट्या मच्छीची व्हिडिओ बनवणार आहोत. खास करून दिवजा बोलतात त्यांना, आणि त्यांच्यासाठी आम्ही छोटासा जाल आणला आहे. तुम्हाला जाला दाखवते मी अगोदर. आता आपण दिवजांसाठी खाना टाकून घेऊ. पहिले खाना टाकू, नंतर वावरी टाकू.
पहिले ओव्हरी आहे ना.
हे बघा, दिवजांसाठी कुंडा आहे. कुंडाच ना रे यो?
कोंडा आहे.
हे बघा, पहिले कुंडा टाकून. या बघा, दिवजा उमलाची सुरुवात तर झालेली आहे. बघू आता वावरा टाकू, वावराला किती गुत्तान. हे बघा, बारीक आकाचा जाल आणलाय दिवजांसाठी, कारण ती छोटीच मच्छी आहे, तीच आपल्याला आज पकडायची आहे. तर चला मी जाला टाकून घेतो, तिकडे खाना टाकून आलो.
आल्या काही
हे बघा, जाला टाकायला सुरुवात केलेली आहे श्रीनाथने. लागल्या भरेल तर म्हणत वाटतंय.
लागल्या.
लागल्या ना बेकार. या बघ बेकार पोचल ना आपला झाला. बघा दिवजा जामात अर्ध्या लागल्या ना मस्त की काम तर झालं आहे. बघा रुमाल तर बघा का ते काही नाही. आया आया या बघा दिवजा, बघा दिवजा भरला जाल. कडक काम झालं आहे. सगळ्या मोठ्या साईज आहे दिवजांचे. हे बघा दिवजा दाखवते दिवजा आज.
धर तिकडून. ठीक आहे, तशी
कार
डायरेक्ट आतमध्ये.
आतमध्ये का डायरेक्ट
नंतर करू. हे बघा, बघू शकता, बघू शकता, बघू शकता.
दिवजा दिवजा जेने डायरेक्ट आपला का झालं जाणं. लॉटरी लागली. जसं काय तारली मस्त करायला लागलो ना आपण.
लॉटरी लागली आहे.
हा
हो.
जरा तसा हो ना, सनसेट येते रा. हा बघा दिवजांचा पाऊस फुल झाला भरलाय दिवजान. तारली मस, तारली मस, गोरे पाण्याचं तारली मस. हवा हवा या बघा दिवजा भरला झाला दिवजा. आज साफ करायचा ना, साफ करून न्यायचा रातचा ना.
मग
हे बघा फुल दिवजी मासा लागले.
इकडे काही नाही लागलं वाटतं.
खास करून याचसाठी आम्ही आलो होतो आज व्हिडिओ बनवायला. इथे काय नाही लागलं. वावराच्या लास्ट टोकाला कमी मच्छी आहे. हे बघा डायरेक्ट कडणीला घेतलाय काढासाठी. फुल लागले दिवजा. कशा असतं दिवजा.
हे अशी असते दिवजी, तळल्यावर एकदम भारी लागतं, विदाऊट काटा, एकच मध्ये काटा असतं. तुम्हाला साफ करता येईल पण नंतर दाखवू आम्ही. हे बघा, जालेमध्ये पण बघा किती लागले. हे बघा. जाल्यांची लगेच निघत असतील ना बया.
निघता
आले साफ झाले बघ, दुरशी घसली तर साफ झाली. हे बघा, निघले बघा.
खाणं टाकून ठेवत्या काहीतरी. काय उपयोग नाही, खाणं टाकून ठेव, त्यांना येऊन दे.
म्हणजे हे बघा, ही काढायची पद्धत.
त्या तया इतर.
भरपूर दिवजात जित्ताऱ्यांचा फेवरेट खाना यो तल्यांचा. कमी लागले ना या, वाट लावून होते वावरण लागतील ना.
मला माहित होता त्या दिवशी लागल्या बोललो ना त्याला, त्याला लागल्या बोलल्या यांना नाही लागणार.
दिवजा दिवजा
त्यावर तिकडंच आहे, तकडे टाकायचा खाणं उरव जा तिकडे जाऊन.
त्या ते बाजूला
जा हा पहिले कारू ना मग उरव, मग मी वावरात दुमतोय.
जुन्नरला किती टाइम लागतो रे ह्यो? बघा. जाला झालाय तर थोड्या राहिल्यान, परत एकदा आपण पकडू जाल टाकून. बघा दिवजा भरपूर गवल्या नेके याच्यातच झाल्या न दोघांना जेवायला काय राहिले एके झोल्यानच. एक अजून आहेत. ह्यो काय उमल त्यावर मोठा.
तो मिनी सोडलेला जितारा आहे.
हे बघा, परत हे बघा एकच पेरा मारलाय आम्ही, इतक्या दिवजा आल्यान.
धिरका काय
तर इथंच जागेवरच आपण साफ करू, कारण जास्त पाणी लागतंय ना. छोटी छोटी खवलं असतात ती फक्त आपण घसून घेऊ, घरी गेल्यावर त्यांना कापू. हे बघा अशा प्रकारे आपण त्यांना सर्वांना घसून घेऊ. कमी कमी घे ना.
खवला चाललेला बघ, नुसती चांदी.
चांदी चालली बघा पाण्यामध्ये. असेच त्याचा आपण घसून घेऊ, त्याच्यानंतर आपण घरी जाऊन डोचका कापू. आत्रा काही जास्त नसतं त्यांना. बघा तुम्हाला घरी गेल्यावर आपण नंतर दाखवतो डोचका कापतायले. अगोदर आपण घसून घेऊ. बघा कशी खवला चालली बघा पाण्यात. नको याला असं नको ना आवाज ट्रेनचा. हे बघा नुसती चांदी न्यावची का रे वितलावला चांदी के रे ब्या चांदी न्यावची वितलावला.
हा
घासल्यावर बघा असं ते एकदम क्लीन होता. डोचका कापला ना घरा.
यो जागो साफ करायला योच फायदा चांगला आहे ना र.
डगर बघाची घसघस करायच्या.
अगर बघाची घसघस करायच्या घरा.
घरा नेल्यावर तर लय त्रास आहे यार, लय त्रास. खावाला एक नंबर.
किती वेळा पाणी जाईल घरा. खावाला लय भारी पण कडक केल्यावर. या थोड्याशा आम्ही क्लीन करून ठेवल्या, आता इतक्या राहिल्या यावर करतो पटापट, त्यांना काही टाइम नाही लागत. घरा जाऊन डोचक्या टाइम लागते र, पण कसं जवळ पाणी असल्यावर कमी टाइम लागते ना.
नाही टाइम नाही लागा. जे चल तू पटापट पटापट.
झाली क्लीन. या मस्त की स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपण घरी जाऊ, डोचका कापू आणि याच्या आतमधली आत्रा वित्रा काढून घेऊ आणि फ्राय करू मस्त की कडकडीत.
जवळजवळ अर्धा तास झाला त्यांना साफ करता करता.
अर्धा तास झाला साफ करता येईल, अजून 15-20 मिनिटं जातील डोचका विचका कापता येईल.
ही चांदी बघा, ही घालायला नाही वाटत.
चांदी आता आपण घरी आलो आहोत. तर आपण डोचकी वगैरे कापू आणि यांची आत्रा येते काढून घेऊ. बघा अशा आत्रा काढून घेऊ पूर्ण यांचे. आपण तल्यावरूनच खवला काढून आलो आहोत, फक्त आत्रो आणि डोचकी कापायचे राहिलेले एकदम क्लीन. ओके, अशा प्रकारे आपण सर्व आता साफ करून घेऊ. बरं झाले तर सर्व साफ करून मस्त की एकदा आता धुवून घेत आहे. आता मस्त की धुवून घेतो, साफ करून तर झाले आपली.
हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण टाकतो हळद मॅरिनेशन करण्यासाठी. 1.5 चम्मच हळद टाकलेले आहे. त्याच्यानंतर कोटे मसाला टाकू. त्याच्यानंतर आपला हा काश्मीरी पावडर आणि हा गरम मसाला आहे आणि थोडासा चवीनुसार मीठ टाकून घेऊ. ओके, आता मस्त की आपण मॅरिनेशन करून घेऊ. चला, असंच आता आपण 1 तासासाठी ठेवून देऊ मस्त की मॅरिनेशन होण्यासाठी. बघा, आपण 1 तासासाठी मच्छी आपली मॅरिनेशन करत ठेवली होती. मस्त की मॅरिनेशन झालेले आहेत आता. तर आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये मस्त की मिक्स करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण सर्व पीस कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्त की डिश सजवलेली आहे. आता आपण टाकून देऊ तेलामध्ये. एकदम परफेक्ट पडली. बघू शकता आपली डिश रेडी झालेली आहे फ्राय करून मस्त की, आणि बघा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट.